नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीतून शेतकरी अजूनही सावरले नाहीत. त्यातच हवामान विभागानं चिंता वाढवणारा अंदाज दिलाय. हवामान विभागानं अंदाज दिला की ऑक्टोबर महिन्यात देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. त्यातही महाराष्ट्रातील सगळ्याच विभागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला. त्यातही कोकणातील जिल्हे म्हणजेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर, मध्य महाराष्ट्र म्हणजेच पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार आणि या जिल्ह्यांना लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच मराठवाड्याचा इतर भाग आणि विदर्भाच्या तुलनेमध्ये या पट्ट्यात पाऊस काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. आता ऑक्टोबर महिन्यातल्या पावसाची सरासरी ही कमीच असते, म्हणजे पावसाचं प्रमाण कमीच असतं. परंतु नेमकं याच कालावधीमध्ये आपले खरीपातली महत्त्वाची पिकं काढण्यासाठी आलेली असतात. या टप्प्यात थोडा जरी अधिक पाऊस पडला तर त्यामुळे पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. त्यामुळंच ऑक्टोबर महिन्यातील पाऊस शेतकऱ्यांची चिंता वाढवण्याची दाट शक्यता आहे. आता यंदाच्या पावसाळ्यामध्ये राज्यात आणि देशामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. आपण जर महिन्यानिहाय पाहिलं तर जून महिन्यामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला होता, परंतु जून महिन्यामध्ये पेरणीचा कालावधी होता, त्यामुळे काही दिवस पाऊस झाला आणि सरासरी भरून निघाले. जुलै महिन्यामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला, परंतु काही दिवस पाऊस आणि काही दिवस उघडीप अशी परिस्थिती होती. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजेच 15 ऑगस्ट नंतर जो काही पाऊस सुरू झाला आणि त्या पावसानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. आता राज्य सरकारनं जो काही अहवाल दिला त्यानुसार जवळपास 24 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान हे एकट्या ऑगस्ट महिन्यात झालं. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये तर पावसानं धुमाकूळ घातला. सप्टेंबर महिन्यात जो काही पाऊस सुरू झाला तो पाऊस शेवटपर्यंत टिकून राहिला. त्यामुळे यंदाचा पावसाळा म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्यांमध्ये एकंदरीतच यंदाचा पावसाळा हा शेतकऱ्यांची परीक्षा पाहणाराच ठरला आहे. आता सप्टेंबर महिन्याचे जेव्हा अंतिम आकडेवारी पुढे आली तेव्हा महिन्याने नेमका देशात किती पाऊस झाला, राज्यात किती पाऊस झाला त्याचे देखील आकडे पुढे आलेत. आपण सुरुवातीला बघूयात की नेमकं राज्यामध्ये महिन्याने पाऊस किती पडला. एकंदरीत राज्यात जून ते सप्टेंबर म्हणजे आपल्या यंदाच्या पावसाळ्यामध्ये सरासरीपेक्षा 20% अधिक पाऊस झाला, म्हणजे 120% पाऊस झाला आहे. सर्वाधिक पाऊस झाला तो मराठवाड्यात. मराठवाड्यात सरासरीपेक्षा तब्बल 39% अधिक पाऊस झाला आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये 20% अधिक पाऊस झाला आहे. त्यानंतर कोकणामध्ये सरासरीच्या 15% अधिक पाऊस झाला आणि विदर्भात सरासरीच्या 14% पाऊस अधिक झालेला आहे. आता राज्यामध्ये 20% अधिक आणि वेगवेगळ्या विभागांमध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. त्यातही काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण अति जास्त आणि काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी राहिलं होतं. यंदाच्या पावसाळ्यामध्ये धाराशिव जिल्ह्यात सर्वाधिक 61% अधिक पाऊस झालेला आहे, म्हणजे सरासरीच्या 61% अधिक पाऊस म्हणजे 161% पाऊस झाला आहे. तसंच नांदेड, लातूर, बीड जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, उत्तर कोकणातील पालघर जिल्ह्यात सरासरीपेक्षा 40% अधिक पाऊस झाला. परंतु सातारा जिल्ह्यात सरासरीच्या 20% पाऊस कमी झाला. म्हणजे जून ते सप्टेंबर या काळात राज्यभरात धुमाकूळ घालणारा पाऊस हा सातारा जिल्ह्यामध्ये कमी पडला. सरासरीच्या 20% पाऊस कमी झाला आहे. अमरावती जिल्ह्यात देखील पाऊस 9% कमी झाला आहे आणि अकोला जिल्ह्यात पावसाचं प्रमाण हे 4% कमी आहे. म्हणजेच काय, इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस धुमाकूळ घालत असला तरी या 4-5 जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमीच राहिलं. त्यातल्या त्या सातारा जिल्ह्यात यंदा पाऊस कमी पडलेला आहे. आता बघूया की नेमकं देशभरामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहिलं. म्हणजे जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या काळामध्ये देशभरात नेमका महिन्याने पाऊस किती पडला. आपण जर एकंदरीत देशाचं पाहिलं तर देशात सरासरीच्या 108% पाऊस झालाय. जून महिन्याचा जर विचार केला, जून महिन्यामध्ये 109% पाऊस झाला, म्हणजे सरासरीपेक्षा अधिकच होता. जुलै महिन्यात मात्र 105% पाऊस झाला की जो सरासरीपेक्षा अधिकच होता. ऑगस्ट महिन्यात देखील 105% पाऊस झाला आणि सप्टेंबरमध्ये 115% पावसाची नोंद झाली आहे. आता राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. 26-27 सप्टेंबरपर्यंत राज्यातील जवळपास 22 ते 23 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान सप्टेंबरच्या पावसाने केलं. ऑगस्टमध्ये झालेल्या पावसाचं 24 लाख हेक्टरचं नुकसान हे वेगळंच आहे. त्यानंतर देखील पाऊस सुरूच आहे. आता जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पावसाळा असतो, पावसाचं प्रमाण जास्त असतं आणि ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतो असा साधारणतः आपल्याला अनुभव येत असतो. परंतु यंदा ऑक्टोबर महिन्यात देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या सगळ्याच विभागांमध्ये पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की ऑक्टोबर महिन्यात सप्टेंबरच्या तुलनेमध्ये पाऊस कमी पडतो, पावसाचं प्रमाण कमी असतं, म्हणजे पावसाची सरासरी कमी असते. परंतु ऑक्टोबर महिन्यात नेमकं आपलं सोयाबीनसारखं महत्त्वाचं पीक काढणीला आलेलं असतं, कापूस देखील वेचणीला आलेला असतो. त्यामुळं ऑक्टोबर महिन्यात थोडा जर जास्त पाऊस झाला तर त्यामुळं पिकांचं होणारं नुकसान हे मोठ्या प्रमाणात असतं. पिकांची गुणवत्ता कमी होते, त्यानंतर पीक काढण्यास योग्य सुद्धा राहत नाही. अनेक ठिकाणीमध्ये पिकं वेळेत काढता येत नाही. त्यामुळं आपण सगळं अनुभवतो की अनेकदा शेतकऱ्यांना वेळेत पिकं न काढल्यामुळे त्याचं देखील नुकसान सहन करावं लागतं. आता यंदाच्या पावसाळ्यामध्ये एकंदरीत शेतकऱ्यांनी पहिले 4 महिने शेतकऱ्यांची एकंदरीतच परीक्षा पाहिली. ऑक्टोबर महिन्यात देखील अशीच परिस्थिती दिसून येते असा अंदाज व्यक्त केला जातोय. परंतु ऑक्टोबर महिन्यात काही दिवस पाऊस आणि काही दिवस उघडीप अशी परिस्थिती राहू शकते. परंतु दरवर्षी आपल्याला ज्या प्रमाणात उघडीप मिळते 8 दिवस 15 दिवस, तेवढी उघडीप यंदा मिळण्याची शक्यता कमीच असल्याचं काही हवामान अभ्यासकांचं म्हणणं आहे. म्हणजेच आपल्याला जेवढी काही उघडीप मिळेल त्या कालावधीमध्ये आपल्याला एकतर खरीपाची काढणी आणि दुसरं म्हणजे रब्बीची पेरणी ही कामं उरकावी लागणार आहे. त्यानुसार हवामान विभागाच्या अंदाजाकडे लक्ष देऊन आपण जर नियोजन केलं तर आपलं कामं करण्यास आपल्याला सोपं जाईल. आता हवामान विभागानं ऑक्टोबर महिन्यासाठी जो काही अंदाज दिला आहे आणि मागच्या 4 महिन्यांमध्ये म्हणजे पावसाळ्यात नेमकी काय परिस्थिती राहिली आहे त्याची माहिती आता आपण पाहिलेली आहे. आपल्या भागामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, आपल्या भागात पिकांचं किती प्रमाणात नुकसान आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.